रेशन कार्डवर बारा अंकी नंबर नसलेल्या केशरी पिवळ्या रेशन कार्डधारकांना धान्य मिळत नाही. या तांत्रिक अडचणीमुळे त्यांचे हाल होत आहेत. त्यामुळे अशा ग्राहकांच्या रेशन कार्डवर बारा अंकी नंबर टाकून पुन्हा धान्य देण्यास सुरुवात करावी अशी मागणी इचलकरंजीतील शिवसेना महिला आघाडीनं प्रांताधिकाऱ्यांकडे केली आहे. इचलकरंजीतील अनेक पिवळ्या केशरी रेशन कार्ड धारकांना धान्य मिळत नाही. पुरवठा कार्यालयात याबाबत चौकशी केली असता रेशन कार्डवर बारा अंकी नंबर नसल्याचं सांगितलं जात आहे. मात्र या तांत्रिक कारणामुळे अनेक गोरगरीब कष्टकरी कुटुंब धान्यापासून वंचित राहत असल्यानं त्यांचे हाल होत आहेत. त्यामुळे संबंधित रेशन कार्डवर बारा अंकी नंबर टाकून त्यांना धान्य देण्यास सुरुवात करण्याची मागणी इचलकरंजीतील शिवसेना महिला आघाडीनं केली आहे. या मागणीसाठी शिष्टमंडळानं प्रांताधिकाऱ्यांची भेट घेतली. राज्य शासनाचं केशरी आणि पिवळ्या रेशन कार्डधारकांना धान्य देण्याचं धोरण आहे. गोरगरीब कष्टकऱ्यांना हक्काचं धान्य मिळालं पाहिजे, पण अनेक गोरगरीब कष्टकऱ्यांच्या रेशन कार्डवर बारा अंकी नंबर नसल्याचं सांगून त्यांना धान्य नाकारलं जात आहे. त्यामुळे तांत्रिक अडचण दूर करून त्यांना धान्य द्यावं अशी मागणी करण्यात आली. शिष्टमंडळात युवती सेना जिल्हा अध्यक्षा सलोनी शिंत्रे, उपजिल्हा प्रमुख वैशाली डोंगरे, दीपा देसाई, शकुंतला पाटील, दीप्ती लोकरे, रेखा बिरंजे, मीना भिसे, वंदना शिंदे, सरिता पांडव, संदीप माने, दीपक पाटील, आदेश नगरकर यांचा समावेश होता.